आपलं सगळ्यांचं ignite academy मध्ये सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, शिक्षक भरतीची तयारी करताय, बरोबर आहे, TET देताय, CTET देताय. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता बघा, भरपूर साऱ्या एक्झाम झाले तुमच्या, TET झाली, CTET झाली, आता पुढे काय नेमकं कशा प्रकारच्या प्रोसेस असणार याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. ओके, चला बघूया. तत्पूर्वी आपल्याकडे TET फोर पॉईंट झिरो बघा, जर तुम्ही शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक नवीन बॅच आपली सुरू झालेली आहे, जिचं नाव आहे गुरु फोर पॉईंट झिरो. पहिल्या तीन बॅचच्या यशस्वीतेनंतर ही चौथी बॅच आपण सुरू केलेली आहे. या बॅचमध्ये आपली ही फॅकल्टी आहे, त्या फॅकल्टी तुम्हाला अगदी I B P S pattern पद्धतीने सगळ्या गोष्टी शिकवल्या जाणार आहेत तुम्हाला. त्यानंतर टोस त्यानंतर टेस्ट मिळतील, नोट्स मिळतील आणि इतर सराव टेस्ट सुद्धा तुमच्या याच्यामध्ये असणार आहे. खूप छान प्रकारे डिझाईन केलेले बॅच आहे. जुन्या विद्यार्थ्यांसाठी अजूनही आपण डिस्काउंट ठेवलेला आहे आणि नवीन विद्यार्थ्यांसाठी सुद्धा डिस्काउंट ठेवलेला आहे. ज्यांना वाटतं हे बॅच जॉईन करायचे, खाली एक नंबर स्क्रोल होतो बघा आपला, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरवर जाऊन तुम्ही हे बॅच घेऊ शकता. ओके, तर चला बघा, आता तुम्ही जस्ट पात्रता परीक्षा दिल्या आहे, ज्यामध्ये दोन प्रकारच्या पात्रता परीक्षा आहे, ज्याला आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणतो. त्यामध्ये TET म्हणजे टीचर एलिजिबल टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा. आता नुकतीच दहा नोव्हेंबरला ही परीक्षा झाली आहे. बघा, ही परीक्षा तुम्ही दिली आहे, या परीक्षेला तुम्ही पात्र झाला आहात, कारण महाराष्ट्र परीक्षा परिषदेने परीक्षा घेतली, ऑफलाईन पद्धतीने झालेली परीक्षा आहे. काहींना पंचावन्न टक्के आणि काहींना साठ टक्के यामध्ये मिळवलेले आहे, म्हणजे ब्याऐंशी त्र्याऐंशी मार्क आणि नव्वद मार्क. ही परीक्षा तुमची झाली आहे आणि ती परीक्षा पास आहे. किंवा काही लोक रिसेंटली आता चौदा आणि फेब्रुवारी चौदा आणि पंधरा डिसेंबरला झालेली C T E T central teacher eligible test, म्हणजे दोन्ही पात्रताच परीक्षा आहे. ती सीबीएसई बोर्ड घेता, ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही मोडमध्ये होते. आता ऑफलाईन आहे, याच्यापूर्वी ऑनलाईन होते, त्याची सुद्धा सेम पात्रता आहे, पंचावन्न टक्के आणि साठ टक्के मार्क तुम्हाला पडायला ते तुम्ही त्यासाठी पात्र आहात. म्हणजे इव्हन मला ते म्हणायचंय की तुम्ही एक CTET पास असाल, कोणी TET पास असेल, कोणी बोथ पास असेल, म्हणजे दोन्ही पण पास असेल. आता तुम्ही पास झाला आहात, बट आता नेक्स्ट पुढे काय आहे? तर आम्ही CTET पास झालोय किंवा सर आम्ही TET पास झालोय, तर मग आमच्यासाठी कोणकोणते ऑप्शन आहेत ते ऑप्शन आता आपल्याला बघायचे. बघा, पहिल्यांदा बघूया, जर तुम्ही TET पास असाल तर तुमच्यासाठी असणार बेस्ट ऑप्शन कोणता आहे, तर तुम्हाला ही TET नावाची परीक्षा आता देता येते. कशासाठी? तर शिक्षक होण्यासाठी तुम्हाला, म्हणजे महाराष्ट्र राज्यात जर शिक्षक व्हायचं तर तुम्हाला ही TET नावाची परीक्षा द्यावी लागणार आहे. हा तुमचा नेक्स्ट टप्पा आता इथून पुढे सुरू होणार आहे. आणि जर जर का तुम्ही CTET पास असाल तर तुमच्यासाठी कोणकोणते ऑप्शन आहे, तर बघा तुमच्यासाठी केव्हीएस, ज्याला आपण केंद्रीय विद्यालय समिती म्हणतो, केव्हीएस चे ऑप्शन तुमच्यासाठी आहे. एनव्हीएस नवोदय विद्यालय समिती याचे सुद्धा ऑप्शन तुमच्यासाठी आहे. पण एक लक्षात ठेवा, कोणतीही पात्रता परीक्षा आपल्याला नोकरी देत नाहीये. म्हणजे तुम्ही CTET असेल किंवा TET असेल, पास झालात त्याच्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा द्याव्या लागतात. जसं केंद्रीय विद्यालयामध्ये तुम्हाला प्री प्लस इंटरव्ह्यू म्हणतो आपण, म्हणजे रिटर्न एक्झाम असणार आहे आणि त्यानंतर इंटरव्ह्यू असणार आहे. त्यांचं शेड्यूल तुम्हाला बघावं लागेल आणि त्यानुसार तुम्ही जर परीक्षा पास झाला नंतर इंटरव्ह्यू होईल आणि इंटरव्ह्यू पास झाला तर तुम्हाला केव्हीएस मध्ये चान्स मिळू शकतो. त्यानंतर सेम तसं नवोदय विद्यालय समितीमध्ये पण सुद्धा तुम्हाला रिटर्न एक्झाम असेल, इंटरव्ह्यू असणार आहे, याच्या वेगवेगळ्या प्रोसेस असणार आहे. किंवा अदर स्टेटमध्ये सुद्धा तुम्ही जर CTET पास असाल तर, हा TET नाही, CTET पास असाल तुम्ही अदर स्टेटमध्ये पण बघा, जसं दिल्ली बोर्डच्या पण एक्झाम असतात, तिथे सुद्धा सीटीईटीच्या बेसवर तुम्हाला त्यांची परीक्षा द्यावी लागते आणि मग तुम्ही ती पास झालात तर तुम्हाला तिथे नोकरी मिळते. किंवा वेगवेगळ्या राज्यामध्ये जसं बिहार असेल, मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल, त्या त्या राज्यामध्ये पण समजा त्यांच्या त्यांच्या परीक्षा असतात, त्या परीक्षा दिल्यानंतर तुम्हाला CTET पास असेल तर त्यांच्या परीक्षा देऊन तिथे जॉईन करता येऊ शकतं. आणि जर महाराष्ट्रामध्ये जायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला टी ए I T नावाची परीक्षा तुम्हाला द्यावी लागते. बघा दोन्ही ठिकाणी एक ऑप्शन सेम आहे, TET TET म्हणजे TET पास असाल किंवा CTET पास असाल तर तुम्ही TET नावाची परीक्षा द्यावी लागते आणि दिली जाते. मग आता ही परीक्षा द्यायची किंवा कोण हिला पास आहेत काय आहेत किंवा कोणती संधी आहे याबद्दल आता थोडक्यात जाणून घेऊया. बघा हिला आपण TET T A I T म्हणतो. तिचा फुल फॉर्म आहे teacher aptitude and intelligence test, म्हणजे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी. कशासाठी आहे तर महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र या राज्यामध्ये शिक्षक होण्यासाठी जी परीक्षा आहे कोणाला देता येते, जे ऑलरेडी TET पास असेल, म्हणजे म्हणजे ज्यांचं डीएड असेल किंवा डीटीएड असेल, डीएड डीटीएड पास झालेले स्टुडंट, एक लक्षात ठेवा इथं मात्र तुम्हाला पास आवश्यक आहे तरच तुम्हाला ही परीक्षा देता येते. जसं TET ही परीक्षा किंवा CTET परीक्षा तुम्ही डीएड किंवा बीएड करत असाल, लास्ट इयरला असाल, सेकंडरीला असेल तर देता येते, परंतु TET द्यायची असेल तर तुम्ही डीटीएड बीटीएड डीटीएड किंवा डीएड जे केलं असेल ते पास असायला पाहिजे, किंवा बीएड केलं असेल ते सुद्धा तुम्हाला पास असणं आवश्यक आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही परीक्षा देता येते. आता इथं बघा TET तर लागणार आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्याच्यानंतर तुम्हाला ही परीक्षा देता येते आणि या परीक्षेमध्ये तुम्हाला जेवढा जास्त स्कोर असणार आहे त्या स्कोरनुसार तुमची निवड होते. कुठे तर महाराष्ट्र राज्यामध्ये. म्हणजे आता तुमची नेक्स्ट किंवा तुमचं व्हिजन आहे किंवा नेक्स्ट तुमची तयारी ती आहे ती कोणती म्हणजे ती TET परीक्षेची तुमची तयारी आहे. म्हणून TET परीक्षेला तयारी करताना अगदी सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्याला सराव करणं किंवा माहिती घेणं गरजेचं असतं. आणि जेव्हा तुम्ही TET परीक्षा देता या TET परीक्षेमध्ये तुम्हाला जेवढा जास्त स्कोर तुमचं तुमचं तेवढं चांगलं सिलेक्शन किंवा ते तुमच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये संरक्षण होण्याचे चान्सेस सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त वाढतात. म्हणून जास्तीत जास्त स्कोर लवकर निवड, जिल्हा परिषदच्या याच्यामध्ये निवड, स्कोर कमी जर आला तर मग निवड होणं टप्पे बदलतात, त्यानंतर संस्थेचे पण चान्सेस वाढतात, म्हणजे संस्थेवर पण जाऊ शकतात तुम्ही, किंवा झेडपीवर पण जाऊ शकता. ते सगळं सगळं डिफाईन करतं तुमच्यावरती की तुमचा स्कोअर किती आहे, त्या स्कोअरनुसार तुम्हाला ही परीक्षा देता येते. ओके, आता या परीक्षेत तयारी करायची, मी तुम्हाला मागाशी पण सांगितलं की आपल्याकडे बॅचेस सुरू झालेले आहे. कोणत्या आहे? गुरु फोर पॉईंट झिरो बॅच तुमच्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. ही रिसेंटली बॅच आहे, हिचं लेक्चर एकोणीस डिसेंबर पासून सुरू होणार आहे. म्हणजे ऍडमिशन ओपन आहे, ऍडमिशन चालू आहे. ऍडमिशन घेण्यासाठी जर अडचण येत असेल तर हा नंबर आहे आपला अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, आपला अकॅडमीचा नंबर, यावरती कॉल मेसेज करा. ही सगळी टीम आहे, एक्सपर्ट टीम आहे, अनुभवी टीम आहे. याच्यापूर्वी खूप साऱ्या बॅचेस घेतल्या आहे आणि आता फोर पॉईंट झिरो ही नवीन बॅच पण सुरू केले. दोन हजार नऊशे नव्याण्णव ही फीज असणार आहे. ओल्ड स्टुडंटसाठी तुम्हाला एक हजार नऊशे नव्याण्णव द्यायचे आहे आणि फर्स्ट न्यू स्टुडंटसाठी जे स्टुडंट नवे त्यांना पाचशे रुपयामध्ये ही बॅच, सॉरी पाचशे रुपये ऑफ या बॅचमध्ये असणार आहे तुम्हाला. अशा प्रकारची बॅच आहे. यामध्ये तुम्हाला बघा डेली लाईव्ह लेक्चर असणार आहे, टेस्ट असणार आहे, त्याच्यानंतर नोट्स असणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यू असणार आहे आणि मेंटरिंग सेशन पण असणार आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला या बॅचमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही तयारी करताय आणि तुम्हाला बुद्धिमत्ता या विषयाची बेस्ट तयारी करायची असेल तर बुद्धिमत्ता याच्यासाठी असणार एक पुस्तक सुद्धा आपलं लवकरच येणार आहे, कृष्णा पाटील सरांचं. हेही पुस्तक तुम्हाला TET परीक्षेची तयारी करण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर अभियोग्यता चाचणीसाठी इंग्लिश विषयाची तयारी करता तर इंग्लिश विषयासाठी सुद्धा एकदम छान पुस्तक आहे आपलं बाळासाहेब बोडके सरांचं. हे पुस्तक तुम्हाला मॅथ्ससाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे किंवा अभ्यास करण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. ignite academy तुमच्याकडनं या सगळ्या गोष्टींची व्यवस्थित तयारी करून घेते मित्रांनो, त्यामुळे आजच जॉईन व्हा आणि ignite academy सोबत तयारी करा. आणि मागचा पण जबरदस्त रिझल्ट आहे आणि याही वर्षी आपण याच्यापेक्षा बेस्ट रिझल्ट देणार आहोत. ओके, चलो, all the best, thank you.